तर हा मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय, कारण का रीलच टाकत होतो सारख्या आणि ब्लॉग बनवायला पण टाईम भेटत नव्हता. तर आता चाललो आहे रत्नागिरीला डॉक्टरकडे आणि दोन दिवस झाले गावी आलो आहे. तर चला जाऊया डॉक्टरकडे. चल मी जातो,
जा बाबा, सावकाश नेशील ना गाडी?
फास्ट जातो, फास्ट.
आ काय नको फास्ट जाऊ सकस. हा, तू सावकाश ने गाडी, पोचलास की फोन लाव मला.
हा चल.
हा हा, नाही येताना सावकाश ये ना, आता नट घेऊन या दोन.
हा तर हाय मित्रांनो, हा आहे भातगाव पूल, हा बघू शकता तुम्ही. आणि ही खाडी आहे भातगाव, खूप मोठी आहे खाडी. तर चला जाऊया.
हा हा कुठने आला?
<laughs>
घरात आला जाऊन लवकर आला रे.
मग मग फास्ट गेलो.
काय फास्ट गेला
<laughs> काय करतेस?
घेऊन घेतलं. आणि असं नाही दिसत, तरी चष्मा लावला तरी पण नाही दिसत.
मांजरू कुठे गेला, पिंट्या कुठे गेला?
असेल घरात आहे.
तर हाय मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे कवाल तोडायला. तर चला जाऊया कवाल तोडायला. भाजावण करण्यासाठी जे कवाल लागतं ते तोडण्यासाठी आपल्याला जायचं आहे. आता मी तोडतो.
अरे जाड आहे बाबू, तुटत नाही लवकर.
<laughs>
वय तुटत नाही.
हा गुरु फोनवर असतो.
काय तर आकडी घे. मी आकडी नव्हती बांधली कोयती, मला सावर होती.
हां हां थांब.
आकडी असली ना म्हणजे बरा.
हां
बा पाणी नाही काढलं असतं कुठं आहे?
तिकडं आहे तिकडं.
होय गे.
चला आता आपण झाडावर चढूया आणि कवाल तोडूया.
म्हणतात ते वाट खाली हाय सांगितलं असेल मी झाडावर तोंडलाय.
<laughs> तुम्ही काय बोलताव?
तू बाबा तोड मला बस अजिबात.
अरे सांगून दे का खडा असल्या पाण्यावर पाणी पण नाही तुम्ही मला पाण्यावर जायचं आहे.
कवाल तोडून झालेला आहे आणि आता चहा प्यायला जायचा घरी.
सांगतोस तरी कोणाला?
<laughs>
कोणत्या जंगलीला असता तर म्हटलेला असता. सांग आपला बाबा काय काम करतोस. <laughs>
मावशी आहे ही, साऊची आजीच आहे, साऊची आयस. आणि इकडं आई आहे. आता
कशाला काय आहे नदीवर?
<laughs> घरी लावायला
नदीवर काय आहे? फक्त काम नाही वाटत. काम करीत असेल तर नाही.
काय काम आहे?
काय काम
हा का मी येतो, हा का जाऊन काय गे? काय मित्रांनो, तर झाडांना पाणी घालताय.
जराशी वाटतोय.
<laughs>
पहिले अगोदर पोरांना आहे ते तुम्हाला मी झाडा माझ्या उरावर तुझ्या पण लावले होते. तुझ्यासाठी हा का काय
तर किती पाणी घालायचा रोज?
रोज नाही बा पासा दिवस झालं बाबू सकरात सकरात जेवढं दिसले बघ त्याचा विचार कर. सकरात सकरात तुझी नाही ना म्हणून.
केळी लागल्या आमच्या.
होय
कोणाला विकत पाहिजे असेल तर मागा.
लागले तर कशावर
नारळ पण लागलेत.
आधी ते नारळीला एक गोबी टाकलं रे बाबू झाडापासून ना एवढा असा टिपाट धरतो तिचा वर ना आणि मागणी आहे शिडी आणि ती वर केली बसल्या या बघ
शिडी लावावं लागल, शिडी लावायला लागल. हम्म केली बसल्याने ही पुरणार पण नाही,
नाही ना भारली डांगाला धरू नको जोरात ते बक्कन येते तेव्हा हो पडलं या माडावर मी एवढा तेव्हाचा होय आतली डांगाला धरे का
माहिती आहे मला. आज दोन दिवसां तीन दिवसानंतर भोका आला आमचा घरी.
कुठे आहे मिळाला डोले मी त्या होय तिला
हा काय <laughs> आणि आता बनते चहा.
आंबा आंबा तुझा आंबा
काय
आंबा गलगली झाला ते माझ्या पण दोन्ही झाले असेल गलगली.
<laughs>
काय ग बाया हे शोधतोस?
तू फिरीस केशी या पावडर ना
चहा पावडर.
एवढी एकदम कॅन्डल होती.
आमच्या ते कापू का काय राहा बराबर
हा होतास र?
एवढा कवाल कवाल तर नाही काय झाला.
ए कुठं असतोस?
हातात घरात आल्यावर
असतोस कोणाकडं?
खाचीवर असतो. तिकडं असेल कुठं वाडे तुझे वाड्या बिड्यात नाही असत असती.
होय ना, मा भाटे सोडतात.
हो नाही, हा मेला भोकायतून ताई तेव्हा
काय बोका येतो चावायला याला.
मेला ह्या रेड्याला टाकत नाही गे.
नाही बायले आहे तो.
दोन दिवशी तीन दिवशी दोन दिवशी तीन दिवशी येत होता लोलो या नऊ आया पण येतो दोन दिवशी चार दिवशी येतं घरास मांजरू.
कोण?
तू आलास केवढ आला होता तत्पश्नी कुठं आला?
नाही, मी आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी आला.
मग दोन दिवस कुठं मध्ये आला?
आलाच नाही.
थांब, पान कशाला खाते? पान नसेल पण उशीर आला.
हाय तरी ब बरंच द्या चपलास काटका कुटका. कवाल फोडल्यावर जाळा बिळावर गवात फापडी येतात आणि त्या खुरसू बिरसू त्याच्यावर पातेली चांगली लागते.
हाय कुसू
हां, कारण कसा गवात
पातेरीची हा माय कर्माखाली शेप केला बेना मोठ्या.
हां होय, त्या कुठे लांब जायचं आहे?
ती पातेरी ही ती काजू खाली होतं बेना केलाय ती.
मरू दे भात कोण काय घरात भात
पिंट्या ए ह्याची जागा ही बसायची.
याला मारायला नाही, लांब पडलं ना त्याच्यात राखणार कोणाची
तू इथंच बसतो
दिले ते सापानं वेळा बंद लाव
पोटावर.
लावला.
लावलंस की
होय, त्या भात तुझी चिंबूड होती तिच्या नाडी काढले.
आता जागा करील. हे बघा.
भात अजून थोडी यायचं आहे. मी चालत जाय नाही तर बाबू त्या माझ्या माझ्या ह्या दिलीपला पण भेटी यायचं आहे तर डावला जाता.
नको कशाला. चल मग तिकडनी जाव दारलेवाडीतनी.
कुठले तिकडनं नको तुला, तू आलास तर दमका आता.
चल मला बरं वाटतं.
खडी ना वर
नाही पडले ना, पडले म्हणजे बाजूला पडले, टाकले नाही.
बाजूला पडले रुन नाही केली नाही.
होय काय?
मग परवा घरात पर्यंत नेलेली नाही.
रस मासवच्या ती सुपारी बद्दल ग.
दिलीपला कशाला भेटायचं आहे? हां हां, चारशे नाही रे त्या रस्त्याची सुपारी बघ ओसारा वर आणलीस त्याच्याकडे नवी यंदाची
नाही की त्याच्याकडं.
चारशे ना हाय
चारशे रुपये किलो नवा
आणि आपण आणलेली तेव्हा किती?
तीनशे ना ती जुनी म्हणून.
तीनशे जुनी
आता नवीन आहे.
हां.
त्या शंभर रुपये अधिक.
हाय मित्रांनो, तर भाऊजींची वासरं आहेत, भारी आहेत दोन्ही पण. घेवडे भाऊजींची, ते घाबरतात.
मस्त आहेत. तर हाय मित्रांनो, आत्ताच मावशीला सोडून आलो आहे आणि आत्ता घरी आलो आहे. आणि दुसरं काय नाही, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि यूट्यूबला चॅनल तर आहेच आपला, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक शेअर करा. चला भेटू पुढे.